आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया सोन्याच्या लंकेची निर्मिती कशी झाली. फार वर्षांपूर्वी एकदा भगवान शंकर व पार्वती कैलास पर्वतावरती शांतपणे बसले होते. तेव्हा पार्वतीच्या मनात सहज विचार आला, आपण महालक्ष्मीला भेटून यावे. तिने भगवान शंकरांना याबाबत विचारले आणि त्यांनी त्वरित होकार दिला. पार्वती तिथे जाताच बरोबर लक्ष्मी देवीचे धन संपत्ती वैभव पाहून अगदी आश्चर्यचकित झाले. श्री महालक्ष्मीने परिधान केलेले दाग दागिने पाहून पार्वतीने स्वतःकडे पाहिले आणि तिला काय बोलावे काही सुचतच नव्हते. तिने महालक्ष्मीची खूप स्तुती केली, ऐश्वर्याची प्रशंसा केली. त्यावर महालक्ष्मी म्हणाली, तुझ्या पतींना देखील सांगावे की मला देखील सुवर्ण आभूषणे हवीत, पण तुझ्या पतींजवळ वैभव म्हणून काहीच नाही. नेहमी अंगाला चिताभस्म, गळ्यात कवट्यांची माळ, निवासस्थान कैलास पर्वत. पार्वतीने तिला मध्येच थांबवले. ठीक आहे, ठीक आहे, असे जरी असले तरी देखील मी सुद्धा माझ्या पतीस सांगून आभूषणे प्राप्त करेलच. महालक्ष्मीने देखील ओळखले. पार्वतीला राग आला आणि यात येथे पार्वती का आली होती हे विचारायचेच ती विसरली. त्याच्या आतच पार्वती निघून गेली. कैलास पर्वतावर गेल्यावर भगवान शंकरांना सांगितले, हे प्राणनाथ, मी लक्ष्मीकडे जाऊन आली. काय तिचे वैभव, तिची आभूषणे सारे काही सुवर्णमय आहेत. भगवान शंकरांनी सांगितले, होय, हे तर मला माहीत आहे, त्यात विशेष काय आहे? पार्वतीने सांगितले, विशेष म्हणजे आपल्याकडे काहीच नाही हेच विशेष आहे. कोणत्याच प्रकारचे वैभव नाही. मला देखील एक सुवर्णमय नगरी तयार करून द्यावी, त्यात आपण राहूया. भगवान शंकरांनी सांगितले, हे पार्वती, आपण धनसंपत्तीचा त्याग केल्यामुळे येथील वातावरण स्थान शांत व रमणीय आहे, त्यामुळे आपण सुखी व आनंदी आहोत. परंतु पार्वतीने काही ऐकले नाही. शेवटी भगवान शंकरांचा नाईलाज झाला. त्यांनी सांगितले, तुला त्रिकूट पर्वतावरती एक नगरी तयार करून देतो, जिचे नाव असेल सुवर्णमयी लंका, सोन्याची लंका. पार्वतीने आनंदाने होकार दिला. भगवान शंकरांनी ब्रह्मदेवास बोलवले. ते आल्यानंतर भगवान शंकरांनी सर्व वृत्तांत सांगितला व त्रिकूट पर्वतावरती एका नगरीचे निर्माण करावे, जिचे महाल, भिंती, दरवाजे, त्यावरील नक्षीकाम सारे काही सुवर्णमय असायला हवे. ब्रह्मदेवाने होकार दिला व ते तेथून निघून गेले. नंतर त्यांनी शिल्पकार भगवान विश्वकर्मा यांना बोलवले व सुवर्णमयी लंका निर्माण करण्याचे सांगितले. काही कालावधीत सुवर्णमयी लंका तयार झाली. भगवान विश्वकर्मांनी भगवान शंकरांना सांगितले, सुवर्णमय नगरीचे निर्माण पूर्ण झाले आहे. भगवान शंकरांनी सांगितले, त्या नगरीत राहायला जाण्याआधी वास्तुशांती किंवा घरभरणी तर करायलाच हवी.
या कार्यास उपस्थित राहण्यासाठी सर्वांना आमंत्रणे द्यावीत. पार्वतीने होकार दिला. भगवान शंकरांनी नारद मुनींना बोलावले व सर्वात ज्ञानी ब्राह्मण पुरोहित कोण आहे याबाबत विचारले. त्यांनी सांगितले, हे महादेवा, आपलेच भक्त व पुरोहित कर्मात ज्ञानी असे विश्रवा ऋषी आहेत. महादेवांनी सांगितले, ठीक आहे, तुम्हीच त्यांना आमंत्रण द्यावे. वास्तुशांतीच्या पूजनाचा मुहूर्त ठरला व श्री नारद मुनी विश्रवा ऋषींकडे गेले. विश्रवा ऋषींनी नारद मुनींचे आदरातिथ्य केले व विचारले, आज काय विशेष आहे ज्यासाठी आपण येथे आला आहात? नारद मुनींनी सांगितले, भगवान शंकर व पार्वती यांच्यासाठी एका सुवर्णमयी लंका नगरीचे त्रिकूट पर्वतावरती निर्माण केले आहे. सर्व देवदेवतांना आमंत्रणे दिली आहेत. मुहूर्त ठरला आहे. आपण पुरोहित म्हणून माझ्यासोबत यावे. त्यांना आनंद झाला. ज्यांची मी भक्ती करीत आहे तेच भगवंत मला बोलवत आहे. त्यांनी त्वरित होकार दिला व नारद मुनींसोबत जाण्यास तयार झाले. पण हा इतका त्वरित निर्णय कैकसीला काही आवडला नाही. पण राग दिसू द्यायचा नाही म्हणून तिने नम्रतेने आपल्या पतीस विचारले, तुम्ही एकटे जाण्यापेक्षा मी देखील तुमच्यासोबत येऊ का? पण विश्रवा ऋषींनी स्पष्टपणे नकार दिला. कैकसीला सांगितले, तेथे मला पुरोहित म्हणून बोलवलेले आहे, त्यामुळे तू तेथे येणे योग्य नाही. पण कैकसीच्या मनात सुवर्णमयी लंका हा शब्द चांगलाच लक्षात राहिला, म्हणून तिने ऐकलेच नाही. पती नाही म्हणत आहेत हे पाहून तिने नारद मुनींना देखील विचारले, मी फक्त सोबत येत आहे, मला सुवर्णमयी लंका कशी आहे ते पाहायचे आहे. नारद मुनींनी देखील सांगितले, तुला बोलवलेले नाही, फक्त विश्रवा ऋषींना बोलवलेले आहे. पण ती ऐकतच नव्हती. शेवटी ती देखील विश्रवा ऋषींसोबत लंकेत गेली. ऋषींनी भगवान शंकरांना प्रणाम केला व वास्तुपूजन सुरू केले. या कालावधीत कैकसीने तेथील सर्व परिसराचे अवलोकन केले. मनातच म्हणाली, काय हे आश्चर्य, आभूषणेच काय, सारेच काही सुवर्णमय आहे, म्हणूनच सुवर्णमयी लंका असे या नगरीचे नाव ठेवलेले आहे. आणि आपल्या ऐश्वर्य काय तर आश्रमात राहणे, कोणतीही आभूषणे नाहीत. आणि तिच्या मनात एक विचार आला की सुवर्णमयी लंका आपणास मिळाली तर. नुसत्या विचारानेच ती आनंदी झाली. पुन्हा मनात विचार आला, ही सुवर्णमयी लंका मिळवण्यासाठी प्रयत्न तर केलेच पाहिजे. तोपर्यंत वास्तुपूजन पूर्ण झाले. भगवान शंकरांनी विश्रवा ऋषींना विचारले, हे ऋषीवर, आपणास काय दक्षिणा हवी? हे वाक्य ऐकताच कैकसी इतकी उत्सुक झाली, तिच्या मनातील विचार प्रबळ झालेत व ते पूर्ण करण्यासाठी हीच एक संधी आहे असा विचार करून तिने सांगितले, मी सांगू का?
नारद मुनींनी तिला थांबवले. हे पहा, पूजन तुझ्या पतींनी केले आहे, दक्षिणा मागण्याचा अधिकार फक्त त्यांनाच आहे. तोपर्यंत ऋषींनी भगवान शंकरांना सांगितले, हे भगवंता, आपण मला इतका मोठा मान दिला, हीच माझी दक्षिणा आहे. पण कैकसीने त्यांना सांगितले, असे करू नका आणि दक्षिणा तर घ्याच, पण भगवान शंकरांना सांगावे, दक्षिणेमध्ये मला ही सुवर्णमयी लंकाच हवी. हे ऐकून ऋषी क्रोधित झाले व कैकसीस अपशब्द बोलले. हे सारे भगवान शंकर पार्वती यांच्या समोरच सुरू होते. तेव्हा भगवान शंकरांनी सांगितले, हे ऋषीवर, तुमची पत्नी तुम्हाला काहीतरी सांगत आहे का? तिची काही इच्छा आहे का? ते काही बोलण्याच्या आतच कैकसीने आपल्या पतीस सांगितले, मी सांगितले तेच सांगावे. आणि विश्रवा ऋषींनी सांगितले, हे भगवंता, मला दक्षिणा स्वरूपात ही सुवर्णमयी लंकाच पाहिजे. आणि लगेच भगवान शंकरांनी तथास्तु म्हटले. हे सारे काही क्षणात घडले. पार्वतीस देखील विचार करायला वेळ मिळाला नाही. त्याच्या आतच भगवान शंकरांनी तथास्तु म्हटले. त्यामुळे ती क्रोधित झाली आणि विश्रवा ऋषी व कैकसीला शाप दिला, हे लोभी ब्राह्मणा, तुमच्या दोघांच्या समोरच तुमच्या वंशाचा नाश होईल. जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत चिंता व भयग्रस्त जीवन जगाल, असा शाप दिला. भगवान शंकरांनी सांगितले, ही सुवर्णमयी लंका आता शापित झालेली आहे, येथे थांबून उपयोग नाही. हे देव हो, आपण सारे स्वस्थानी जावे. असे म्हणून शंकर पार्वती देखील स्वस्थानी आलेत. विश्रवा ऋषी व कैकसी देखील तेथे थांबले नाहीत, कारण तेथे कुणीच राहिले नव्हते. आश्रमात परत आले. नंतर यथावकाश त्यांना पुत्र झाले, रावण, कुंभकर्ण, विभीषण व शूर्पणखा. आधी विश्रवा व देवांगणापासून कुबेरचा जन्म झाला होता. तो मोठा झाल्यानंतर विश्रवा ऋषींनी त्यास तेथे राहण्यास सांगितले. ब्रह्मदेवाने त्यास पुष्पक विमान दिले होते. कुबेर सुवर्णमयी लंकेत राहत होता. पण पुढे रावण मोठा झाल्यानंतर कैकसीने त्यास लंकेवर अधिकार स्थापन करण्यास सांगितले. त्याने कुबेरला लंकेतून काढले. नंतर पुष्पक विमानही घेतले व लंकेत कैकसीसह राहू लागला. तेव्हा कैकसीची सुवर्णमयी लंकेत राहण्याची इच्छा पूर्ण झाली. आपणास ही कथा आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.